नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आषाढी वारी विशेष विठ्ठलाचा सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावल. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावल. बाईला भक्तीत भंडावल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. सखू ओढीत होती जात, विठ्ठल देतो साथ. सखू ओढीत होती जात, विठ्ठल देतो साथ. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावल. करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावल. बाईला भक्तीत भंडावल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं.
सखुलाटीत होती पोळ्या विठ्ठल भरतो झोळ्या. सखुलाटीत होती पोळ्या विठ्ठल भरतो झोळ्या. करू नको कला सोड भक्तीला भक्तीत भंडावल. करू नको कला सोड भक्तीला भक्तीत भंडावल. बाईला भक्तीत भंडावल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवल. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवल. बाईचं देहभान हरवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. सखू करत होती काम विठ्ठलाच ते ध्यान. सखू करीत होती काम विठ्ठलाच ते ध्यान. करू नको कला सोड भक्तीला भक्तीत भंडावल. बाईला भक्तीत भंडावल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवल. बाईचं देहभान हरवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. सखू भरीत होती बुक्का वैकुंठाला गेले तुका. सखू भरीत होती बुक्का वैकुंठाला गेले तुका. करू नको कला सोड भक्तीला भक्तीत भंडावल. करू नको कला सोड भक्तीला भक्तीत भंडावल. बाईला भक्तीत भंडावल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवल.
पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं, बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं.
धन्यवाद.